पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव येथे तांडा number एक आणि आंबेवडगाव तांडा number दोन येथे भरवस्तीत शाळेजवळ व देवालयाजवळ दिवसा ढवळ्या मोठ्या प्रमाणात सट्टा, पत्ता, जुगार, गावठी व देशी दारूची खुलेआम विक्री केली जात असल्यामुळे येथील परिसरात अशांतता पसरली असून अल्पवयीन मुलेही व्यसनाच्या आहारी जात आहे. पाहूया याविषयी सविस्तर वृत्त.
या तिन्ही गावातील दारू, सट्टा, पत्ता, जुगारांचे अड्डे बंद करण्यासाठी वारंवार आवाज उठवला, आंदोलन केले, परंतु उत्पादन शुल्क विभाग jalgaon, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन व लोहारा दुरक्षेत्र पोलीस चौकीकडून कोणतीही ठोस व कडक कारवाई केली जात नसल्याने हे अवैध धंदे कायमचेच सुरू असून या अवैध धंदे करणाऱ्यांकडून आंदोलनकर्त्यांना दमदाटी होत असून काही पोलीस व अवैध धंदेवाल्यांचे साटेलोटे असल्याने आंदोलनात सहभागी असलेल्या आंदोलनकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्याचे कटकारस्थान सुरू असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला असून आमच्या गाव परिसरातील अवैध धंदे त्वरित बंद करून कडक कारवाई व्हावी, तसंच काही अवैध धंदे करणारेच पोलिसांचे सोबत फिरतात व त्यांचे समन्स बजावणी व हप्ते वसुलीचे कामही करतात, यांचा शोध घेऊन सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणाऱ्या वर कारवाई करावी अशी मागणी या परिसरातील सुजाण महिला व पुरुषांनी केली. त्यामुळे लवकरच हे सर्व नागरिक आंदोलन छेडणार असल्याचा त्यांनी इशाराही यावेळी दिला.
ना सचिन पवार आणि आंबेवडगाव तांडा एक number. आम्ही सगळे ग्रामस्थ मिळून सण दारूबंदीसाठी इथं हो हजे होतो आणि लो पोलीस लोकांनी आम्हाला विनाकारण तिथं नेलं आणि आमच्यावरती मारहाण केली आणि सगळ्या म्हणजे विनाकारण चार पाच लोकांना नेलं आणि दारू जो विकतोय त्यांना काही केलेलं नाही.
इथे उभा होतो, माझं नाव रूपचंद चव्हाण आहे. मी इथे उभा होतो, मला उचलून पोलीस पोलीस नेले. चार पाच लोक पहिले गाडीमध्ये अगोदर बसले होते, त्याच्याबरोबर मला पण नेले आणि तिकडे जाऊन ओळखले तर मला काय सांगायचे की याला विनाकारण उचलून आणले आणि पैशाची मागणी केली त्यांनी की पैसे हे दंगलची case टाकू, हे टाकू, ते टाकून आम्ही काय दुसरा काही
पोलिसात नाम का?
किती पैसे मागितले होते?
पैसे गिसे काय दहा हजार रुपये सांगत होते पहिलेच.
दहा हजार.
हा, मी नाही सांगितलं, मी मला विनाकारण आणले उचलून, मी पाणी भरून आलो तरी मी पैसे काय देणार नाही, कारण की माझ्या काही चुकी नाही, काय नाही, हे नाही. आणि दारूच्या बंदी बी केला असले तो आम्ही काय चांगलेच विरोधी करत होते, काय दुसरा काय दुसरा काय विरोधी करत नव्हते.
दहा हजार रुपये, दहा हजाराची मागणी केली व तुम्हाला सोडून देतो,
मा हा दहा हजारची मागणी केली, सोडून देतो, नाही तर case टाकतो.
आणि तुम्हाला दिले नाही म्हणून तुमच्यावर
मारला आम्हाला, सजबोला पट्ट्याने पण मारला आम्हाला.
पैसे दिले नाही म्हणून मारलं.
हा नाही मारलं म्हणजे तुम्ही दंगल केले, हे केले, ते केले, तुम्ही कानून कायद्याच्या आडी जाता, तुम्ही त्याच्या पुढे जाता, असं म्हणून मारले आम्ही. आम्ही काय दुसरं काय विरोध केले नाही.
तुम्ही फक्त दारूबंदीसाठी गेले होते.
हा, दारूबंदीसाठी केले होते आम्ही.
मी आंबेवडगाव तांडा number दोन येथील रहिवासी.
आमच्या गावामध्ये आमच्या पंचक्रोशीतील पंचांनी बसून गावात काही सुधारणा करण्याचं ठरवलं. त्यानुसार गावात दा अवैधरित्या जी दारूबंदीचा दारू विकली जाते आहे ती बंद करण्याच्यासाठी सभा म्हणजे संपूर्ण ग्रामस्थांनी ग्रामसभा देखील घेतली व आमची पंचमंडळ जी असते गावाची त्यांनीसुद्धा मंदिरावर बसून निर्णय घेतला की गावात अवैध जी दारू विक्री चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे. त्यानुसार आम्ही सगळ्या ज्या दारू विक्री करणारे आहेत त्यांना दारू समज दिली. समज दिल्यानंतर काही दोन चार दिवस त्यांनी दारू बंद ठेवली आणि नंतर पुन्हा आता अवैधरित्या दारू विक्री सुरू केलेली आहे. या अवैध दारू विक्रीच्या प्रकरणामुळे आमच्या गावात शांतता व सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे. मागे अशाच प्रकरणात अवैध दारू बंद करण्याच्या प्रकरणामध्ये आमच्या ग्रामस्थांनी जो पुढाकार घेतला तर त्यांच्या मुलांना पोलीस स्टेशनमार्फत समन्स येऊन पोलीस स्टेशनने त्यांच्यावर अ बेकायदेशीर गुन्हे दाखल केले की तुम्ही आमचं काम आहे तुम्ही का करताय म्हणून. म्हणजेच याचा अर्थ काय समजायचा तो सर्वसामान्यांनी समजून गेलेला आहे. गुन्हा आज बी दाखल आहे, ती कोर्टात case आहे, शासकीय कामकाजात अडथळा आणला म्हणून. दुसरी गोष्ट एक आहे, हे जे अवैध धंदे करणारे आहेत हा माणूस एकदम यांना सहकार्य असल्याशिवाय एवढं तो करू शकत नाही. यापूर्वी सदर माणसावर हद्दपारीचा गुन्हा दाखल झालेला होता. तो हद्दपारीचा गुन्हा का रद्द झाला, त्याच्यावर किती केसेस आहे या माणसावरती, याचा देखील शोध व्हायला पाहिजे. हे शोध होणं गरजेचं आहे. कोण कोण अधिकारी याला पाठीशी घालतायत, का घालतायत, एवढंच नव्हे तर हा जो अवैध धंदा करणारा माणूस आहे आमच्या गावातला, स्वतःला शिवसैनिक म्हणतो, कधी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणतो, कधी भाजपचा म्हणतो, काही एक भ्रष्टाचार निर्मूलन समिती नावाची एक संस्था स्थापन केली आहे, त्याचं कार्ड दाखवून अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करतो आणि त्या अधिकारी त्यांना त्याच्या ब्लॅकमेलला बळी पडतात आणि अवैध धंद्यांना इथे प्रोत्साहन दिलं जात आहे. एवढंच नव्हे तर ह्या व्यक्तीच्या हा जो व्यक्ती आहे ह्या व्यक्तीमार्फतच आमच्या गावात काही भांडण तंटे झाले तर पोलिसांना बो बोलवणं सुद्धा तो माणूस बोलवण्यासाठी येतो. एवढंच नव्हे तर पोलिसांचे समन्स देखील तो घेऊन येतो. त्यामुळे सर्वसामान्य गरीब दुबळ्या माणसांना आर्थिक हानी होते, तो आर्थिक हानी पोचवतो, पै तोडीपाणी करतो. या सगळ्या बाबीमुळे आमच्या गावात त्या माणसाची दहशत निर्माण झालेली आहे. या दहशतीवर आळा घालण्यासाठी शासनाने त्वरित कारवाई झाली केली पाहिजे. अवैध धंदे बंद व्हायला पाहिजे. अवैध धंदे बंद झाले नाहीत तर आम्ही ग्रामस्थ आमच्या पण बंजारा समाजाचे जे संघटना आहे यांच्यामार्फत नक्कीच आंदोलन छेडू आणि ह्या ज्या बदमाश गुंड आणि मस्तवाल लोकांनी जे आमच्या गावात अवैधपणा सुरू केला आहे त्याला नक्की आळा बसेल. शासनाने याची दखल घ्यावी, शा सरकारी अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, ही माझी नम्र विनंती आहे. अन्यथा शेवटी लोकशाही मार्गाने आंदोलन करावं करण्याला भाग पडू नये, हीच कळकळीची विनंती.
आमच्या आंबेवडगाव तांड्यामध्ये ग्रामस्थांनी ठरवून देखील प्रत्येक वेळी आम्ही आतापर्यंत दहा ते पंधरा वेळा बसून गावात दारूबंदी, अवैधरित्याची दारू विक्री चालू आहे, पत्ते चालू आहे, जुगार चालू आहे, हे बंद करण्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांनी एकमताने ठराव करून ग्रामसभेमध्ये ठराव करून देखील आणि त्याबाबत वरिष्ठांकडे पत्रव्यवहार करून देखील दारूबंदी अद्याप होत नाही. दोन नावापुरता दोन चार दिवस इथल्या अवैध धंद्यांना ब आळा बसतो, नंतर अ जे अवैध धंदे आहेत ते तसे तसे सुरू होतात. याबाबत वरिष्ठांकडे देखील वेळोवेळी दूरध्वनीद्वारे पत्रव्यवहार केलेला आहे, तोंडी सांगण्यात गेलेलं आहे. दारू आमच्या गावात दारू विक्री झाल्यामुळे आमच्या गावात अवैध दारूमुळे आमच्या गावामध्ये शांतता व सुविधा धोक्यात आलेली आहे. फार मोठे वा रोज वाद विवाद होतात. दारू पिणारे पोरं एकमेकाला, इवन लहान लहान पोरं सुद्धा दारू पितात. सतरा सतरा अठरा अठरा वर्षाचे लोक दारू पि दारूच्या व्यसना आहारी गेलेले आहेत. त्यामुळे घ घरातली शांतता निर्माण अशांतता निर्माण होते घरात. इवन याबाबतीत दिवसभर बाया बापड्या बिचाऱ्या काबाड कष्ट करतात, संध्याकाळी नवरा दारू पिऊन त्यांना मारहाण करतो. त्याच्यामुळे देखील लहान पो जे आमचे बालकं आहेत त्यांच्यावर त्याचा विपरीत परिणाम होतो आहे, सामाजिक स्वास्थ्य बिघडत आहे. तरी शासनाला विनंती आहे की कृपा करून याबाबतीत लक्ष देऊन घरातील सांगतो ना, एवढंच काय अन्नधान्यसुद्धा पैसे मिळा, बाईने जर पैसे दिले नाही तर तो दारू पिण्यासाठी सदर व्यक्ती घरा घरातील अन्नधान्य चीज वस्तू विक्री करतो.
स- घरातील वस्तू विक्री.
एवढंच नव्हे तर हे दारूवाले, मी नाव घेतो दारूवाल्यांचा, हा तांडा number दोनमध्ये राहतो, तो अवैध धंद्याचा किंग आहे, बादशाह आहे. आणि त्याच्या त्याला जर दारूबंदीचा ठराव झाल्यावरती तो सरळ सांगतो की माझं काही होणार नाही, गव्हर्नरने गव्हर्नरचा बाप जरी आला तरी दारूबंदी होणार नाही या तांड्यामध्ये. तर याला एक कोणाचं वरद असतंय? या व्यक्तीच्या विरोधात यापूर्वी तत्कालीन मागे जे पी एस आय साहेब होते, डी वाय एस पी होते, त्यांनी हद्दपारीचा गुन्हा दाखल केला होता. हद्दपार ही त्यांनी मॅनेज करून हद्दपार रद्द करून आणली. का झाली रद्द, कशावरून झाली, किती केसेस याच्यावर आहे, याचा देखील छडा लागला पाहिजे. दारूबंदी, दारू अवैध दारू विक्रीसाठी कोणाकोणाच्या नावावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या लोकांचं संपूर्ण इतिहास रेकॉर्ड पोलीस स्टेशनला आहे आणि पोलीस स्टेशनला सांगून देखील हे असं जर होत नसेल तर या बाबतीत संपूर्ण ग्रामस्थ आमच्या आयाबाप बाया बापड्यासहित आम्ही उपोषणाचा बसण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि थोड्याच दिवसात आम्ही आंदोलन करू. दारूबंदी दारूबंदी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, दारूबंदी झालीच पाहिजे.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. श्री स्वामी समर्थ फायनान्शियल सर्व्हिसेस, दुसरा मजला, गोलाणी मार्केट, jalgaon.